माझ्या सरांची बायको माहेरी गेली असताना सरांनी मला घरी बोलावले आणि माझ्यासोबत. मी आरती, माझे वय अठरा वर्ष आहे. मी दिसायला फार सुंदर आहे. मी इन्शुरन्स ऑफिसमध्ये कॉलगर्ल होते. तिथे कामाला लागून मला काही दिवस झाले होते. माझ्या छत्तीस वर्षाच्या सरांची नजर माझ्यावर होते. सर मला अधूनमधून आपल्या कॅबिनमध्ये बोलवायचे. मला त्यांना कॉलिंग डिटेल द्यावी लागायची. माझ्या छत्तीस वर्षाच्या सराकडून मला तो पहिला अनुभव मिळाला होता. ते मला ठाऊक नव्हतं. माझे सर छत्तीस वर्षाचे होते. ते फार बोलके आणि मोकळे स्वभावाचे होते. माझी वारंवार तब्येत खराब व्हायची. तर मला सरकडून सुट्टी घ्यावी लागत. सर माझ्या सुट्टीमुळे कंटाळून गेले होते. एकदा सरांनी मला विचारले, तुला नेमकं झालं काय आहे? तू सारखी सुट्ट्या का बरं घेतेस? पहिलं तर मी मान खालीच टाकली. मला किडनी स्टोन प्रॉब्लेम असल्यामुळे माझ्या पोटात सारखं दुखतं. तर सरने मला पैसे दिले आणि डॉक्टरकडे जाऊन ये असं बोलले. मी डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरांनी मला आठ दिवसाचा रेस्ट करायला सांगितले होते. मी आठ दिवस ऑफिसमध्ये सुट्ट्या घेतल्या. आठ दिवसानंतर मी परत ऑफिसला गेले. माझे खूप काम पेंडिंग होते. मी ऑफिसला जाता सरने मला कॅबिनमध्ये बोलावलं. मी कॅबिनमध्ये जाता सरने मला चेअरवर बसायला सांगितले. तिथे सरने मला माझ्या तब्येतीबद्दल विचारलं. माझी प्रकृती ती आता बरी आहे असं मी सरांना बोलले. तेव्हा मला सर बोलले, तू आज कॅबिनमध्येच बसून तुझी पेंडिंग कामं कर. तुला काही क्वेरीज असेल तर मला विचार, असं ते माझ्या खांद्यावर हात ठेवून बोलले. मी तिथेच बसून मी माझ्या पेंडिंग कामाला लागले. दीड वाजले. दुपारला आमचा लंच ब्रेक राहायचा. त्यानंतर मी केबिनमधून बाहेर टिफिन खायला जात होते तर सरांनी मला विचारले, तू कुठे चाललीस? तर मी सर ते टिफिन. तेवढंच बोलता सरांनी इथेच बसून तुझा टिफिन संपव. नंतर सरांनी पण आपला टिफिन काढला आणि आम्ही दोघे पण जेवण करत होतो. तेव्हा सरांना माझ्या हाताची भाजी खूप आवडली. तर ते मला विचारले, ही भाजी कोणी केली? मी सरांना बोलले की ही मीच केली आहे. तर सर मला म्हणाले, तू स्वयंपाक खूप छान बनवतेस. सरांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू होतं. तितक्यात सर मला बोलले, तू उद्यापासून किंवा झालं तर आजपासूनच माझ्यासोबत माझ्या घरी राहायला चल. सरांचं बोलणं ऐकून मी जागीच उठून बसले. मी त्यांना म्हणाले, मी तुमच्या घरी का म्हणून येऊ?
तेव्हा माझ्याजवळ येत त्यांनी माझा हात पकडून पुन्हा मला चेअरवर बसवलं आणि ते माझ्यासमोर येऊन बसले. ते म्हणाले, मला तुझी फार गरज आहे. सध्या काही दिवसासाठी माझी बायको माहेरी गेली आहे. घरी माझी काळजी घ्यायला कोणी नाही. तुझ्यासारखी मुलगी माझ्या बायकोप्रमाणे माझी काळजी घेऊ शकते. मी त्यांच्याकडे थोडं संशय नजरेनं बघितलं. त्यावर त्या म्हणाले, माझ्या बोलण्याचा अर्थ होता घरच्याप्रमाणे तुझ्यासारखी कोणती मुलगी घरच्या सदस्याप्रमाणे माझी काळजी घेऊ शकते. मला हॉटेलच्या जेवणाची सवय नाही. मला घरच्या जेवणाची सवय आहे. मला आता काही दिवस तुझ्यासारख्या मुलीची कामाला गरज आहे. मी सरांना म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या घरी कामाला यायला तयार आहे. पर सर म्हणाले, तुला माझ्याच घरी राहावं लागेल. त्यासाठी मी तयार नव्हते. तेव्हा सर म्हणाले, मी तुझ्या आईला समजावतो, कारण मला केव्हाही तुझी गरज पडेल तेव्हा मी तुला घरून बोलू शकत नाही. तर तू इथेच राहा आणि मी तुला पेमेंट पण ऑफिसपेक्षा डबल देईल. हे ऐकून माझे डोळे मोठे झाले होते आणि मला पैशाची गरजसुद्धा होती. त्यावेळी मी लगेच आईला फोन केला. आईला सगळ्या गोष्टी सांगितल्या. माझी आई पण हो म्हणाली. तर त्या कामाला मी तयार झाले. दुसऱ्या दिवशी मी माझ्या तयारीतच ऑफिसला गेले. त्या दिवशी मी संध्याकाळी माझ्या घरी न जाता सरांसोबत त्यांच्या घरी गेले. सरांचं घर खूप मोठं होतं. त्यांच्या घरी जाताच मला त्यांनी एका खोली राहायला दिली. त्या घरात आम्ही दोघेच होतो. घरी जाताच मी फ्रेश झाले आणि किचनमध्ये गेले. किचनमध्ये जाताच मला काहीच सुचत नव्हते. मी सरांना कोणती वस्तू कुठे ठेवली आहे हे विचारायला जाणार तितक्यात सर किचनमध्ये आले. मी सरांना बघून घाबरले. तेव्हा ते जवळ येऊन माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, आरती, घाबरू नको. त्यांनी मला कोणत्या वस्तू कुठे ठेवले हे सांगितलं आणि किचनमध्ये आज मी तुझी मदत करणार आहे. मी पीठ मळायला घेतले आणि सर भाजी चिरत होते. ते भाजी चिरता चिरता माझ्याकडे बघत होते. तितक्यात त्यांचा बोट सुरीच्या खाली आला. ते ओरडले. त्यांचा आवाज ऐकून मी लगेच सरांजवळ गेले. मी त्यांना जखमेवर हळद भरली. हळद भरताच त्यांना थोडं दुखणं कमी झालं. मी त्यांना म्हणाले, तुमचं लक्ष कुठं होतं? ते म्हणाले, माझ्या शेजारी तुझ्यासारखी सुंदर असताना कोणाची नजर कामावर असेल? माझंही तसंच झालं. तेव्हा मी काय बोलावं हेही मला समजलं नव्हतं. तेव्हा मी त्यांचा हात सोडून माझ्या कामाला लागले.
माझे काम पूर्ण करून आम्ही काही वेळाने जेवायला बसलो. मी एक साधारण कामवाली होते, परंतु तरीही सर मला घरच्या व्यक्तीप्रमाणे मान सन्मान देऊ लागले होते. त्यांनी मला जेवायसाठी त्यांच्या शेजारी बसवले. जेवण आटपून सगळं आवरून मी झोपायला गेले. त्या रात्री पहिल्यांदा मी मखमली बेडवर झोपले होते. मला तिथे फार गाढ झोप लागली होती. अर्ध्या रात्री मला माझ्या अंगावर हात जाणवला. मी समजले की कदाचित मी स्वप्नात आहे. ते स्वप्न समजून मी माझी झोपमोड करत बसले नाही. दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठून आंघोळीला माझ्या बाथरूममध्ये गेले. मी माझे कपडे काढतच होते, त्याआधी सर माझ्या बाथरूममध्ये साईडला उभे होते. ते बघून मी सरांना म्हटलं, सर तुम्ही इथे? तेव्हा सर म्हणाले, ते माझ्या बाथरूममध्ये पाणी येत नाही आहे म्हणून मी या बाथरूममध्ये आंघोळीला आलो. त्यांना बघताच मी खूप घाबरले आणि मी बाथरूममधून बाहेर येत होते तर सरांनी माझा हात पकडला. मी सरांकडे बघितले तेव्हा सरांचं वागणं काही मला समजत नव्हतं. मी हात झटकरून बाहेर आले. थोड्या वेळाने मी पण आंघोळ केली. मी छान तयार झाले. मी पण आज खूप सुंदर दिसत होते. घराला शोभेल असे मी तयार होऊन बाहेर आले. सरांची नजर माझ्याकडे पडली. ते एकसारखे माझ्याकडे बघत राहिले. त्यांना बघून माझीच नजर खाली गेली. त्यांना काही बोलणं सुचत नव्हतं. तेव्हा ते मला म्हणाले, आरती, तू इथे आल्यापासून मला माझं घर कसं भरल्यासारखं वाटतं. तुझी सुंदरता वारंवार मला तुझ्याप्रती आकर्षित करते. तू जर माझी व्यवस्थित काळजी घेतली तर तू म्हणशील ते मी तुला देईन. बोलता बोलता सरांनी माझ्या डोळ्यासमोर माझ्या पोटावर हात फिरवला. त्यांच्या त्या स्पर्शाने मी लगेच त्यांच्यापासून बाजूला झाले. तुम्ही काय बोलत आहे मला काही समजलं नाही आहे आणि मला स्पर्श करण्याची तुमची हिंमत कशी झाली? त्यावर ते म्हणाले, सॉरी सॉरी, एक वेळा मी तुला माझी बायको समजलो. ते असं बोलून आपल्या रूममध्ये चालले गेले. सरांची वाईट नजर माझ्यावर आहे हे मला जाणवत होतं. काही दिवस असेच चालले गेले. एकदा दुपारच्या वेळी सरांनी मला आपल्या रूममध्ये बोलावलं. सर म्हणाले, मला माझ्या ऑफिसच्या फाईल दिसत नाही आहे, त्या शोधण्यासाठी माझी मदत कर. त्यांनी मला बेडच्या फर्निचरमध्ये फाईल शोधायला लावले. मी फाईल शोधण्यासाठी बेडच्या खाली वाकले तसेच मागून अगदी क्षणात सरांचा मला स्पर्श झाला. ते विचित्र प्रकारे मागून येऊन मला रेटत होते. तेव्हा मी लगेच त्या जागेवरून बाजूला झाले. मला त्यांचा स्पर्श जाणवला. मी बाजूला होता त्यांनी माझ्या कमरेमध्ये हात टाकला व म्हणाले, तू ठीक तर आहे ना? मला काहीच झालं नव्हतं.
तरी ते माझी विचारपूस का करत होते? उलट मीच त्यांना प्रश्न करायचे होते. ते मला असे विचित्र प्रकारे का रेटले? त्यावेळेस सरांची नजर माझ्यावर फार वेगळी होती. मी खूप घाबरले आणि मी तिथून निघून गेले. बघता बघता एक महिना होऊन गेला, पण सरांची बायको आज पण घरी आली नव्हती. मी सरांना बोलवले. एक महिना उलटला तरी पण मॅडम आता पण घरी आल्या नाहीत. त्यावर ते म्हणाले, बहुतेक तिला घरी यायला अजून काही महिने लागतील. त्यांचे ते उत्तर ऐकून मी थक्कच राहिले. मी म्हणाले, म्हणजे मॅडम अशा कुठे गेल्या आहेत? सर बोलले, ती माहेरी गेली आहे. त्याचा मला फार आनंद झाला आहे, कारण तिच्या जागी तू माझी काळजी घेत आहेस. आता तर मला असं वाटतं आहे की ती माझी बायको घरी आलीच नाही पाहिजे. कारण आता माझ्याकडे तू आहेस. तू मला ते सगळं सुख देत आहेस जे मी माझ्या बायकोकडून मिळवू शकत नाही. सरांची बायको दिसायला कुरूप होते. सर नेहमी माझ्या सुंदरतेचं कौतुक करत असायचे. महिन्याच्या दीड महिना उलटल्यावर एकदा माझ्या वस्तीतला माझा एक मित्र मला भेटायला सोसायटीमध्ये आला होता. मला बघताच तो मला बघतच राहिला. त्याने माझ्या शरीरावर काही चेष्टा केले. तुझे शरीर एका लग्न झालेल्या स्त्रियासारखे दिसते. तुझ्या शरीराच्या ज्या प्रकारे वाढ झाली आहे त्यावरून तर मला असं वाटते तुझ्या व तुझ्या बॉसमध्ये काहीतरी नको ते नातं आहे. असं आणखी खूप काही बोलून माझा मित्र तिथून निघून गेला. काही तासानंतर रात्री सर घरी आले. माझी सगळी कामे आवरून मी झोपायला रूममध्ये गेले. नेहमीप्रमाणे सरांनी माझ्यासाठी दूध बनवून आणले. ते दूध प्यायला मी सरांना नकार देत होते. माझ्या वारंवार नकारावर सरांना राग येऊ लागला. शेवटी ते मला ओरडले आणि मला दूध प्यायला सांगितलं. तुम्ही मला दूध पिण्यासाठी एवढा आग्रह का करत आहात? तेव्हा रागाच्या भरात ते काही दोन शब्द बोलून गेले. ते म्हणाले, तू जर दूध पिऊन झोपली नाही तर मी माझं प्रेम एवढं बोलून ते शांत झाले. त्यावेळेस मला सरावर पूर्ण संशय आला होता. नक्कीच ते दुधात मला काहीतरी मिसळून पाजत होते आणि त्यानंतर ते माझ्यासोबत नको ते करत होते. तेव्हा मी त्यांना माझी प्रकृती बरी नसल्याचे त्यांना कळवलं. तेव्हा दुधाचा ग्लास तेथेच ठेवून माझ्यासाठी औषधे आणायला बाहेर गेले. तेव्हा ते दूध मी पटकन बेसिनमध्ये उलटवला तर सर माझ्या रूममध्ये औषध घेऊन आले. तर सर मला आता झोप येत आहे, मी झोपते, मी दूध पिले आहे असे म्हणून मी झोपी गेले.
तासभर झाला तरी मला काहीच झोप येत नव्हती. तासाभराने माझ्या रूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला. नक्की सरच असणार ते. येताच माझ्या शेजारी येऊन झोपले. अचानक त्यांचा हात माझ्या पुढच्या दिशेने आला आणि ते मला आपल्या जवळ खेचत होते. तितक्यात मी उठून लाईट चालू केला आणि घाबरून रूमच्या बाहेर जायला लागले. तेव्हा सरांनी मला मागून पटकन पकडलं आणि मला म्हणाले, मला तू खूप आवडतेस, मी तुला इथून जाऊ देणार नाही आणि मला बेडवर धक्का दिला. मी बेडवर येऊन पडले तेव्हा त्यांनी त्यांच्या मनामध्ये इतके दिवस जो घाणेरडा विचार चालू होता तेव्हा त्यांनी माझ्यासोबत नको ते करायला लागले आणि शेवटी त्यांनी माझ्या तोंडाला फेसवॉश जसं लावतात तसं त्यांचं दही लावलं. तेव्हाच ते शांत झाले. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची कथा? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.